नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीससाठी अतिशय सोपे फक्त दहा ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. दिवस हा सोन्याचा, दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा, दिवस हा आपल्या न्यायाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विनी पाटील आहे. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. इसवी सन एकोणीसशे पन्नासपासून दरवर्षी सव्वीस जानेवारीला भारतामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारत देशात भारताचा कारभार संविधानाप्रमाणे सुरू झाला. हे संविधान लिहिण्यासाठी दोन वर्षे अकरा महिने व अठरा दिवस इतका कालावधी लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान लिहिण्यासाठी खूप कष्ट घेतले. या दिवशी संपूर्ण भारतात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते. हा दिवस आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांसाठी श्रद्धांजली अर्पित करण्याचा दिवस असतो. आजच्या या दिनी आपण सर्वजण जबाबदार नागरिक बनण्याची शपथ वाहूयात आणि संविधानाचा आदर करूयात.
शेवटी एवढंच बोलू इच्छिते की भारतीय असल्याचा सार्थ अभिमान बाळगू या, भारतीय असल्याचा सार्थ अभिमान बाळगूया. लोकशाहीचा हा उत्सव, लोकशाहीचा हा उत्सव आनंदाने साजरा करूया, आनंदाने साजरा करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.